तर मंडळी नमस्कार, बऱ्याच दिवसानंतर गावी आलो आहे. निखिल दादा पण माझ्यासोबत आहे. तर गावी येण्याचं कारण म्हणजे आमच्या मंदिरामध्ये कार्यक्रम असतो, तसंच आज मॅचेससुद्धा आहेत, तर त्यासाठी गावी आलो आहे. तर आता तुमचा जास्त वेळ घेत नाही आहे आणि आता तुम्हाला मॅचेस बघायला भेटेल. बऱ्याच वर्षानंतर टुर्नामेंट बघायला, तरी किती वर्षानंतर नव्हते ना मध्यंतर लॉकडाऊनमध्ये पण, हां छोट्या प्रमाणात होत्या.
होत्या पण छोट्या प्रमाणात होत्या.
तर आधी आता आता गावात ना जास्त मुलंच राहिली आहेत.
ते आता
हां हां का, प्राईज वगैरे जास्त आहेत आणि मजा येणार आहे आजचा दिवस.
प्राईज वगैरे जास्त ठेवलेत, 1 2 3 4.
हा व्हिडिओ थोडा ब्लॉग थोडा मोठा होईल पण पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. कारण बऱ्याच गावचे प्लेयर येतील, खेळतील, क्रिकेट बघायला भेटेल. तर चला, तर जास्त वेळ घेत नाही आहे, तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो. बघा क्वालिटी अतिशय सुंदर येते, 4Kमध्ये शूट करतोय. मंदिर बघा, मंदिराचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. या साईडला बघू शकता बऱ्याच म्हणजे आता क्रिकेट मॅचेस होणार आहेत, आता उद्घाटन होईल आणि त्यानंतर 2 दिवस क्रिकेट मॅचेस आहेत. हे आपलं क्रिकेटचं ग्राउंड, आमचं वानखेडे स्टेडियम म्हणू शकता. आमचं बालपण पूर्ण इथंच गेलेलं आहे. तर ठीक आहे, आता बघूया पुढे काय काय घडतंय, नक्की बघा पूर्ण ब्लॉग. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता जरा मंदिरामध्ये जाऊन येऊया. आणि कधी पण गावी आलो की सर्वप्रथम मी मंदिरामध्ये जातो. आता इकडे तुम्हाला बघू शकता की मुलं खेळतायत. आता जाऊया मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये पहिला आपण दर्शन घेऊया आणि मग नंतर मग क्रिकेटला सुरुवात करूया. अभिषेक सावंत मला दिसत आहेत, काय म्हणता अभिषेक सावंत?
नाही बाबा, मस्त मजेत चाललाय, मजेत.
मजेत? आज काय मग बॅटिंग की बॉलिंग?
बघूया आता ते बॅटिंग दिला नाही तर बॅटिंग, बॉलिंग दिला तर बॉलिंग, दोन्ही पण, दोन्ही पण.
दोन्ही? ठीक आहे, दोन्ही पण. आता मंदिरामध्ये आलोय, जवळपास तीन महिन्यानंतर ब्लॉग करत असेल, कारण मध्यंतर गॅप पडला होता. आता तुम्हाला मागे बॅकग्राऊंडला गाण्याचा आवाज येत असेल तर तो गाण्याचा आवाज बघा इकडून येतोय. तर ठीक आहे, चला आता मंदिरामध्ये जाऊया आणि थोडं दर्शन घेऊया, कारण सर्वप्रथम गावी आलो की मी कायम दर्शनच घेतो. इकडे तुम्हाला ट्रॉफ्या दिसत असतील, आता लांबून दिसत नसेल, जवळ गेल्यावर दिसेल. नाही, फायनली ग्राउंडमध्ये आलेलो आहोत आपण आणि आता थोड्याच वेळामध्ये आपल्या मागे तुम्ही बघू शकता की मॅचेसला सुरुवात होणार आहे. तर ठीक आहे, आता कोणत्याही कार्याची सुरुवात करण्याच्या आधी थोडं छोटंसं गाराणं घातलं जातं. ते आपण ग्राउंडवर आलो आहोत, ग्राउंडवरती गाराणं घालूया आणि त्यानंतर मग आपल्याला क्रिकेटच्या मॅचेस पाहायला मिळतील. तर तुम्ही बघू शकता हे आहे आपलं क्रिकेटचं ग्राउंड. मुलांनी खूप मेहनत करून 2 दिवस क्रिकेटचं ग्राउंड बनवलं आणि जवळपास मला वाटतं 6 ते 7 वर्षानंतर मॅचेस भरत असतील, बरोबर? हां, तर ठीक आहे, आता लवकरच आपण गाराणं घालूया, नंतर मॅचेसला सुरुवात होतील. तर बघू शकता गावातले बरेच प्रतिष्ठित माणसं आलेले आहेत, आपले मुंबई संघाचे अध्यक्ष वगैरे आहेत. तर ठीक आहे, लवकरच आपण गाराणं घालू आणि त्यानंतर क्रिकेट मॅचेसला सुरुवात करूया. तर चला फायनली आपण आता गाराणं घालायला सुरुवात करूया. खाली बॅट बघू शकता, कारण कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजा करूनच करतो. क्रिकेटचे सामने तुम्हाला बघायला भेटणार आहेतच, त्याचबरोबर
आज इथं कुंभवडे क्रिकेट संघ आज तुझ्या इथं क्रिकेट खेळत आहे, त्याच्याबद्दल तुझ्यावर श्रीफळ ठेवलेलं आहे. तर त्या जागेला काही इथं अडचण जास्ती असतील, काही असतील तिथले काही विघ्न असतील, काय गुण ठेवलं काय असेल तर सगळं बाजूस करून आज येणाऱ्या जाणाऱ्या क्रिकेट खेळणाऱ्या मंडळींची सगळ्यांची असलेल्या गावघर वसांची सगळ्यांची रखवाली करून बरा करणे त्यांना.
आता
मोरया जय. तर मंडळी, आपल्या गावातील काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, म्हणजेच मुंबई संघाचे अध्यक्ष तसेच अजून पदाधिकारी, त्यांच्याकडून आपण थोडी आपल्या गावाबद्दलची असू दे किंवा क्रिकेटबद्दलची असू दे थोडी माहिती जाणून घेऊया. तर ठीक आहे, बोलू शकता तुम्ही, बोला.
कुंभवडे कुंभजाई क्रीडा मंडळ हा जो संघ आहे, खरोखर मुलांची जी आताची सध्याची जी युनिटी आहे ती चांगली आहे आणि त्याला जे सपोर्ट आहे, सपोर्ट करणारे जे मुंबईकर आहेत, ग्रामस्थ आहेत, गावची सुद्धा मुलं आहेत, या सर्वांची एकत्रित कुठेतरी चांगल्या पद्धतीने कुठेतरी एकत्र येऊन समाजासाठी किंवा मुलांसाठी कुठेतरी एक प्लॅटफॉर्म निर्माण करणं हे गरजेचं आहे.
बरोबर,
आणि हा प्लॅटफॉर्म कुंभजाई क्रीडा मंडळाच्या वतीनं इथे करण्यात आलेला आहे. माझ्या कुंभवडे ग्रामस्थ संघाच्या वतीनं आणि सर्व पदाधिकारी आणि सर्व मुंबईकरांच्या वतीनं मी या कुंभजाई क्रीडा मंडळाला शुभेच्छा देतो.
बरोबर.
जय हिंद.
तुम्हाला आता मी चषक दाखवून देतो. क्रिकेटला सुरुवात झालेली आहे, आता पहिली मॅच तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तर बघू शकता मोठमोठे चषक आहेत आणि खूप ऊन आहे असे आज तुम्हाला दाखवते बघा, खालती लादी आहे त्याच्यामुळे पायसुद्धा भासतात. तर लवकर तुम्हाला चषक दाखवून देतो आणि यानंतर पण तुम्हाला बघायला भेटेलच की पहिला नंबर, दुसरा नंबर, बरेच चषक आहेत. बऱ्याच वर्षानंतर आपल्या गावामध्ये स्पर्धा भरत आहेत. तर बघू शकता इकडे कॉमेंटेटर आहे, त्यानंतर स्कोअर लिहिणार आहे. काय म्हणतोस मग? हां, एकदम भारी. स्टार्ट.
आणि हा उचलून आलेला गोलंदाजात स्ट्राईक घेतात प्रतीक चव्हाण, ओंकार तावडे यांना. आणि पहिलाच बॉल उचललेला.
रजा 11 या संघासाठी खेळायला येत आहेत फैजल आणि रिजवान. स्ट्राईकवर आलेले आहेत आणि मारा करतील भोयडे 11 या संघाचे गोलंदाज. रजा 11 रजाक 11 या संघाला जिंकण्यासाठी आवश्यकता आहे 50 धावांची आणि 50 धावा पूर्ण केल्या तर त्यांना विजयी घोषित करण्यात येईल. आपल्या संघासाठी पहिले षटक घेऊन येतोय तो म्हणजेच भोयडे 11 या संघाचा उत्कृष्ट गोलंदाज. कृपया नाव सांगावं. भोयडे 11 संघाने क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आणि आम्ही लवकरात लवकर अक्षय संघासाठी पहिला षटक घेऊन येतो अक्षय वारंग. बघूया सामना करेल रिजवान. स्ट्राईकला आहेत रिजवान, लेफ्ट हँड बॅट्समन, माझा आवडता लेफ्ट हँड बॅट्समन रिजवान. बघूया.
दोघेजण काय करतात ते संघाला उभ्या घेऊन येतात काय?
हो, bowled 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 bowled. Ball 15.
गोलंदाजी पाहायला जातो तो श्रीकृष्ण शिंदे यांच्याकडून.
खरोखर.
हा चला करा झालं.
अभियाचा पुढचा चेंडू.
5 धावा.
आणि हा रोशनने टोलवलेला चेंडू पाहूया या चेंडूत काय होतो आणि हा अमोला झेल घेण्यात यशस्वी झालेला आहे.
जास्त उडू नका, उडवा.
अंतिम फेरीचा नाणेफेकीचा कौल करतायत मंडळाचे अध्यक्ष तावडे साहेब आणि नाणेफेकीचा कौल विजयी झाले तिरवडे संघ.
नाणेफेकीचा कुंभवडे क्रिकेट संघाचे जे कप्तान होते ते म्हणजे स्वप्नील चव्हाण आणि स्वप्नील चव्हाण यांनी संघासाठी उत्कृष्ट अशी फलंदाजी केली होती. त्यानंतर कुंभवडे क्रिकेट संघाचे ब्रह्मास्त्र श्रीकृष्ण शिंदे. बघूया तर बघू शकता तुम्ही आपल्या कुंभजाई क्रिकेट संघाला दुसरं पारितोषिक मिळालेलं आहे आणि चषक. मी तुम्हाला सगळे प्लेयर दाखवतोय श्रीकृष्ण शिंदे आणि बघू शकता सगळे प्लेयर अतिशय उत्कृष्ट अशी.
7777 रवींद्र मारुती सावंत यांच्याकडून यांचे बंधू आणि तुकाराम दत्तराम सावंत यांच्याकडून त्यांना पारितोषिक द्यायचं आहे.